मयत सरपंच santosh deshmukh यांचे बंधू त्यांचे त्याचबरोबर नातेवाईक जे आहेत ते राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या भेटीला गेलेले आहेत. माझ्यासोबत बीडचे खासदार आहेत बजरंग बाप्पा सोनवणे. बाप्पा, काय सांगाल, आज मयत सरपंच santosh deshmukh यांचे बंधूंनी मुख्यमंत्र्यांची भेट घेत आहेत, काय प्रतिक्रिया?
नाही, आदरणीय मुख्यमंत्री महोदयांनी त्यांना फोन केलेला, त्याच्यामुळे ती भेटायला गेली असतील तर ते गेले तर त्याच्यात काही चुकीचं नाही ना. मुख्यमंत्र्यांना न्याय देतील, मुख्यमंत्र्यांना न्याय मागण्यासाठी ते गेलेले आहेत, मुख्यमंत्री त्यांना न्याय देतील अशी अपेक्षा करू. त्याच्यामुळे त्यांनी भेटलंच पाहिजे. मुख्यमंत्री लवकरात लवकर या मारेकऱ्यांना सर्वजणांना पकडून जे जे कोणी ह्याच्यात दोषी होते किंवा जे जे ह्याच्यात इन्व्हॉल्व आहेत त्यांना पकडलं पाहिजे, याचा मास्टर माइंड त्याच्यात ऍड झाला पाहिजे, हे सर्व मुख्यमंत्री करतील अशी अपेक्षा करून त्यांची भेट झाली.
आपण बघू शकतो की आज घटनेला जवळपास एकोणतीस एकोणतीस दिवस पूर्ण होतात, मात्र देखील krushna andhale अद्यापर्यंत पोलिसांच्या हाती लागत नाही.
नाही, एकटे krushna andhale म्हणूनच नाही, सात लोकांवर प्राथमिक गुन्हा दा- नोंद झालेला आहे. याच्यामध्ये आणखी गुन्ह्यामध्ये खूप काही लोक येणार आहेत असं मध्ये कोर्टाला तर बघितलं मी, कोर्टात ते प्रेझेंट केलं त्यांनी, त्याच्यात आणखी किती जण ऍड होणार आहेत माहित नाही. आज एक तर फरार दिसतोय, आणखी जेवढे ऍड होतील तेवढे फरारच. समजा माझ्यासारखा एखादा ऍड होणार असेल, मी फरारच आहे ना.
दुसरा एक प्रश्न आहे माझा, ज्या अजित पवारांच्या गाडीमध्ये शिवलिंग मोराळे यांची गाडी होती तीच गाडी walmik karad यांना सोडण्यासाठी पुण्याच्या पाषाण रोडमध्ये गेली, ती गाडी आता सीआयडीने ताब्यात घेतलेली.
नाही, आता घेतली तर तपासाचा भाग आहे, त्यांनी उलट चांगले, त्यांच्यात मी बोललं नाही पाहिजे, काही तपासाचा भाग आहे, त्यांनी घेतलं त्याचं कौतुक आहे.
बजरंग सोनवणे खासदार आणि एकंदरीत मुख्यमंत्र्यांची भेट घेतलेली आहे, नक्कीच मुख्यमंत्री त्यांना न्याय देतील अशी देखील भूमिका बजरंग सोनवणे यांनी व्यक्त केलेली आहे. मुंबईत योगेश काशीद, बीड.